माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांनी सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्याकडे देऊन सदर गुन्ह्याचा सखोल तपास करून मुख्य आरोपी अटक करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली गुन्ह्यातील अटक आरोपी क्रमांक एक ते तीन यांच्याकडे सखोल तपास करीत असताना त्यांनी सांगितलं की सदर गुन्ह्यातील आरोपी नंबर एक ते सहा हे ऑर्थर रोड जेल मुंबईमध्ये त्यांची ओळख झाली. जामिनावर मुक्त झाल्यावर सर्व आरोपींनी एकत्र येऊन एम डी ड्रग्ज तयार करण्याचा कारखाना सुरू करण्याचं ठरवून त्यासाठी आवश्यक असलेली मशिनरी आरोपी नंबर एक याने दिल्ली येथून मागवून आरोपी नंबर दोन याने दिल्लीच्या कंपनीस पैसे पाठवले होते. सदरची machinery Mauli industries Vita Karve M I D C येथे आरोपी नंबर एक व तीन यांनी बसवली होती. सदर मशिनरी मागवण्याकरिता आरोपी नंबर चार यांनी आर्थिक मदत केली होती. सदर कारखान्यामध्ये आवश्यक असलेले केमिकल्स वापी गुजरात येथून मागवण्यात आले होते. सदर कारखान्यामध्ये एम डी ड्रग्ज तयार करण्यासाठी आरोपी नंबर एक ते तीन यांना मार्गदर्शन आरोपी नंबर सहा यांना केलं असं सांगितलं आहे. सदर आरोपी नंबर एक ते तीन यांना माननीय न्यायालयाने दहा दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केली आहे. सदर पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आरोपी नंबर एक ते तीन यांनी आरोपी नंबर चार जितेंद्र शरद परमार याने सदरचा एम डी ड्रग्ज कारखाना सुरू करण्यासाठी आर्थिक मदत केली होती. सदर कारखान्यामध्ये एम डी ड्रग्ज तयार करण्यासाठी आरोपी नंबर सहा सरदार उत्तम पाटील याने मार्गदर्शन केलं होतं. तो Mauli industries Vita Karve M I D C येथे दोन ते तीन वेळा येऊन गेला होता. आम्ही तयार केलेला एम डी ड्रग्ज आरोपी नंबर तीन हा आरोपी नंबर पाच अब्दुल रज्जाक अब्दुल कादर शेख यास पुणे, मुंबई या ठिकाणी नेऊन देत होता असं सांगितलं. त्याप्रमाणे आरोपी नंबर चार ते सहा यांचा शोध घेण्यासाठी पोलीस पथक रवाना करून त्यांना तांत्रिक व गोपनीय बातमीदारांमार्फत माहिती प्राप्त करून सदर गुन्ह्यात आरोपी नंबर चार ते सहा यांना फलटण येथून तपासकामी ताब्यात घेण्यात आला. सदर गुन्ह्यातील आरोपी हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असून आरोपी नंबर एक रहुदीप धानजी बेरिया याच्यावर आगरीपाडा पोलीस ठाणे, विलेपार्ले पोलीस ठाणे व M I D C Mumbai शहर येथे चोरी व फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. आरोपी नंबर दोन सुलेमान जोहर शेख याच्यावर anti narcotics cell Mumbai Worli unit व एक आतरी याच्यावर विटा पोलीस ठाणे व माटुंगा ठाणे पोलीस ठाणे येथे घरफोडी व जबरी चोरीचे गुन्हे दाखल आहेत.
आरोपी नंबर चार याच्यावर पनवेल शहर पोलीस ठाणे व A T S Mumbai Vikhroli unit येथे फसवणुकीचे व एन डी पी एसचे गुन्हे दाखल आहेत. तसेच आरोपी नंबर पाच व सहा यांच्यावर A T S Mumbai Vikhroli unit N D P S गुन्हे दाखल आहेत. सदर गुन्ह्यात वापरलेली मशिनरी व केमिकल्स तपासाबाबत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस पथकं तयार करून मुंबई, दिल्ली व गुजरात येथे रवाना करण्यात आले. तरी सदरचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली हे करीत आहेत.
विटा पोलीस स्टेशन इथं दाखल बावन्न ऑब्लिक पंचवीस गुन्हा नंबर, यामध्ये जे अंमली पदार्थांवर पोलीस विभागानं छापा घातला होता आणि या कारवाईमध्ये साधारणतः आपल्याकडे तीस कोटीपर्यंतचा जो मुद्देमाल जप्त केलेला आहे. या गुन्ह्यामध्ये सुरुवातीला तीन आरोपी पोलीस विभागानं घटनास्थळावर आणि वाहतूक करत असताना निष्पन्न केली, त्यांना अटक करण्यात आली. आता त्यांची पोलीस कस्टडी आमच्याकडे आहे. त्या दरम्यान तपासामध्ये जेव्हा या आरोपींकडे आम्ही सखोल चौकशी केली तर यामागं आणखीन काही आरोपी असल्याचं दिसून आलं. त्यावरून आम्ही तात्काळ काही आरोपींचा शोध घेऊन आणखीन तीन आरोपींना अटक केलेली आहे. माननीय न्यायालयासमोर त्यांना उभं करून त्या पोली आरोपींचा पोलीस कस्टडी आम्ही घेऊन तपासामध्ये आणखीन पुढं काही धागेदोरे मिळत आहेत, त्यासाठी स सखोल कसून तपास करू आणि मला विश्वास आहे की याचं जे काही रॅकेट आहे, नेक्सस आहे, ते आम्ही उद्ध्वस्त करू आणि कुठेही परत आपल्या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीनं कोणी हिंमत करणार नाही, यासाठी पोलीस विभाग पूर्णतः काळजी घेत आहे. आणि आपल्या माध्यमातून मी सर्व सांगलीकरांना हे आवाहन करतो की आपणही अशा कोणत्याही गोष्टींना बळी पडू नये. आपल्याकडे जर अशी काही माहिती असेल तर ती तात्काळ पोलीस विभागाला द्यावी, जेणेकरून आम्हालाही कारवाई करणं शक्य होईल. यामध्ये अगदी पालकांपासून शाळा कॉलेजचे जे शिक्षक वृंद आहेत त्यांचे सहभाग आम्हाला यामध्ये अपेक्षित आहे आणि मला विश्वास आहे की या चुकीच्या गोष्टींपासून आपण आपल्या सर्व नागरिकांना वाचवू, त्यांना निश्चितच आपण यापासून दूर ठेवू आणि कोणी अशा पद्धतीचे गुन्हे करण्यासाठी धजावणार नाही आणि आपल्याकडे कोणी अशा पद्धतीनं सांगलीमध्ये प्रवेशही करणार नाही. धन्यवाद.
मुंबई कनेक्शन, आर्थर रोड कनेक्शन.
करत आहे त्यामध्ये या आरोपींचं गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याचं दिसून येत आहे आणि यातील जे आत्तापर्यंत एकूण सहा आरोपी आहेत त्या सहापैकी चार आरोपींवर एक कॉमन गुन्हा आहे, ज्या ज्याच्यामध्ये यापूर्वीसुद्धा त्यांनी एम डी ड्रग्सच्या बाबतीमध्ये त्यांचा सहभाग असल्याचं दिसून येत आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही आणखीन तपास करत आहोत की यांच्यामध्ये कोणी दुसरेही सामील आहे का.
Arthur Road.
ही सर्व जी आत्तापर्यंत आपण आरोपी ताब्यात घेतलेली आहेत, या आरोपींनी यापूर्वी आर्थर रोड इथे शिक्षा उप भोगलेली आहे. त्या दरम्यानच्या काळात एकमेकांच्या संपर्कात आलेले असल्याचं दिसून येत आहे. आणखीन यामध्ये काही आरोपी असल्याचं जर निष्पन्न आलं तर त्यांच्यावर आम्ही कारवाई करणार आहोत. ठीक आहे, thank you.